कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
समस्त माणगाव तालुकावासियांची ओम सिद्धी साई दिंडी कोकण सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शेकडो साई भक्तांनी साई पालखीसह पदयात्रा सुमारे 400 ते 500 किलोमीटर पायी प्रवास करत श्री क्षेत्र शिर्डी येथे जाऊन साईबाबांचे दर्शन घेतले. हा प्रवास सुमारे 10 दिवसांचा होता. पदयात्रा पूर्ण झाल्यानंतर स्वगृही परतताना साई भक्त शिर्डीमधून साईबाबांनी शेकडो वर्षांपूर्वी भंडारासाठी पेटवलेली धुनी घेऊन येतात आणि त्यानंतर साई भक्तांकडून सालाबादप्रमाणे चेरवली शाखेकडून साई भंडारा करण्यात येतो. या साई भंडाऱ्यात हजारो साई सेवक सहभागी झाले. हा साई भंडारा चेरवली ग्रामदैवत बापूजी मंदिर येथे संपन्न झाला. चेरवली येथे होणारा साई भंडारा हा उत्सव सामाजिक एकता, सामाजिक सलोखा आणि सर्व धर्म समभावतेचा संदेश देणारा व शिर्डी स्वस्वरूप सद्गुरू साईबाबांचा संदेश जनमानसात पोहोचवण्यासाठी साई सेवकांकडून केला जातो.
ओम साई दिंडी कोकण नानोरा ते शिर्डी ही आमची दरवर्षीची पदयात्रा असते. हे 12वे वर्ष आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी भंडारा साजरा करत आहोत. भंडाऱ्यामागं लोकांना साईबाबांचा एकच संदेश आहे, सर्व धर्म समभाव असा हा भंडारा असतो. त्यामुळे लोक आनंदाने या भंडाऱ्याला आपला प्रसाद म्हणून आनंदाने भरघोस लोक येत असतात आपल्याकडे आणि सालाबादप्रमाणे हा भंडारा आम्ही असा मोठ्या प्रमाणे साजरा करतो.